मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये डॉक्टर आता चाललेले असतात आणि भास्कर त्यांना थांबवतो आणि पैसे देतो आणि म्हणतो की हे झाला तुमचे पैसे, जेवढे पाहिजे तेवढे पैसे भेटले ना तुम्हाला, मग आता परत हे करू नका आम्हाला. आणि आता लगेच दामिनी म्हणते की हे बघा, हे गोळ्या किती दिवस चालू ठेवू आता आम्ही? तर तो माणूस डॉक्टर म्हणतात की हे बघा, तुम्हाला जेवढं चालू ठेवायचे तेवढं ठेवा, पण आहे ना त्यांना जास्त गोळ्या देऊ नका, त्यांना इन्फेक्शन होईल. पण दामिनी म्हणते की हो, आम्हाला फक्त तो धैर्य झोपून राहिलेला हवा, दुसरं काहीच नको आहे आम्हाला. तर आता लगेच डॉक्टर म्हणतात ठीक आहे मग. आणि आता ते डॉक्टर तिथून जाऊन जातात. आणि आता इकडं जो भास्कर आहे, जो दया मामा आहे, दया मामा तिथे येतो, दरवाजात उभा असतो. पण आता दामिनी त्यांना माहीत नसतं. दामिनी त्यांचं सगळं बोलणं ऐकतो आणि म्हणतो की वा वा तायडे वाय, काय भारी केलंय गं तो, अगं स्वतःच्या पोराचं हे केलंय, तुला काही वाटलं नाही का? अगं स्वतःच्या पोराच्या आयुष्याचं वाटोळं करते, तुला काहीच कसं वाटत नाही आहे गं? त्याला किती त्रास होतोय, स्वतःच्या पोराला सारखं झोपून ठेवते, तुला काहीच कसं नाही वाटलं त्याचंवालं? तर आता लगेच दामिनी म्हणते की अरे माझं म्हणणं तरी ऐकून घे, माझी बाजू तरी ऐकून घे, माझ्या मनामध्ये एकच आहे माहिती का तुला, फक्त माझं धैर्य लवकर बरा हो आणि ती सावी त्याच्यापासून लांब राहो, एवढंच माझं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही आहे. तर आता लगेच म्हणतो की हो ना, एवढंच म्हणणं आहे ना, मग कशाला त्याला झोपेच्या गोळ्या देते गं तू, काही तू म्हणशील तसं करील तो, त्याला झोपेच्या गोळ्या देऊ नकोस ना. तर आता लगेच ती म्हणते की माझा मुलगा आहे. तर आता तो म्हणतो की मला माहिती होतं गं, तू सगळ्या जगासोबत वाईट वागशील, पण तुझ्या स्वतःच्या पोराशी एवढं वाईट वागल म्हणून मला कधी आयुष्यात वाटलंच नव्हतं. धैर्यासोबत असं वागशील म्हणून ते तर कधीच नव्हतं वाटलं, पण तू त्याच्यासोबत सुद्धा असं वागलीस, बाकीच्या लोकांचं तर काय घेऊन बसली, असं म्हणत असते. तर इकडं जी सावी आहे ती देवपूजा करते आणि धैर्याच्या रूमत जायला लागते. तर इकडं धैर्य झोपेतून उठतो आणि म्हणतो की मी काल दुपारी झोपलो, आज डायरेक्ट उठलो, मला खरंच काही एवढी झोप येत असेल, कशामुळं काय होत असेल मला, असं म्हणत असतो. तेवढ्यात सावी आता तिथे येते आणि सावी म्हणते की काय हो धैर्य, काय झालं? सावी देवपूजा करून घेऊन आलेली असते, धैर्याला आरती वगैरे देते आणि डोक्याला गंध वगैरे लावते. आणि तिथून ती म्हणते की धैर्य काय होतंय? तर आता इकडं जे ज्या दोघीजणी आहे अवंती नीता, तर धैर्यासाठी नाश्ता पाणी घेऊन आलेले असतात. तर आता ते लगेच साई म्हणते तुम्ही कशाला उगाच हे करायचं, कष्ट घ्यायची, मी आले असते ना, मी केलं असतं बरोबर. तर म्हणते की नाही नाही अहो आम्ही होतो ना, आता कशाला तुम्ही काळजी करताय, असं म्हणतात. तर आता ते म्हणतात की हो ना. तर आता लगेच ती म्हणते की हे बघा तुम्ही काळजी करू नका धैर्य. आणि धैर्याला ते आता एवढं त्या दोघीजणी येतात, धैर्याला म्हणतात की हे धरा जेवण वगैरे. सावी म्हणते एवढं कशाला करतात? तर त्या म्हणतात की नाही सावी, आम्हाला पण धैर्य भाऊजींना भेटायला यायचं होतं आणि हे द्यायचं होतं, त्यामुळं आम्ही आलो आहे. तर आता ती म्हणते की बरं बरं ठीक आहे. तर आता लगेच इकडं जी सावी आहे ती म्हणते की बरं झालं मला आता धैर्यांना ती खाऊ घालत असते, धैर्यांना ती नावंतीन त्या खायला आणून देतात, ती धैर्याला खाऊ घालत असते. आणि तेवढ्या तिचा फोन वाजतो. फोन वाजल्यावर सावी फोन उचलते आणि म्हणते अंगार तू? तर आता अंगार म्हणतो की हो, काय गं कुठं आहेस तू, लवकर येते की नाही? तर आता लगेच ती म्हणते की आलेच ना, अरे संध्याकाळी नाही चालायचं का? तर तो म्हणतो की नाही नाही मला मीटिंग आहे परत, मला नाही येता येणार, असं तो तिला म्हणतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.